नमस्कार, आपण पाहताय विश्व न्यूज मराठी. या बातमीचे प्रायोजक आहेत तेजस्वी सोलार एंटरप्राइजेस, akkalkot.
नमस्कार, मी आहे मारुती बावडे. आपण पाहताय विश्व न्यूज मराठी. सकाळचे 9 वाजलेले आहे. बातमी आहे gokul शुगर कारखान्याच्या संदर्भातली. आपल्याला माहिती आहे, काल gokul शुगरचे व्हाईस चेअरमन विशाल शिंदे यांचा वाढदिवस होता आणि हा वाढदिवस अनोख्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. वाढदिवसाचं औचित्य साधून 6,000 ऊसतोड कामगारांना ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं शिंदे परिवारानं, gokul परिवारानं एक प्रकारे सामाजिक बांधिलकी जोपासल्याचं दिसून आलं. खरं तर ऊसाच्या फडामध्ये अशा प्रकारचा वाढदिवस साजरा करून शिंदे परिवारानं एक वेगळा अनोखा उपक्रम राबवलेला आहे. या उपक्रमाचं ऊसतोड कामगार तसंच विविध मान्यवरांकडून कौतुक देखील करण्यात येत आहे. आपण त्याची लाईव्ह दृश्य बघतोय. त्याशिवाय कारखाना कार्यस्थळावरती देखील कारखान्याच्या शेती, अकाउंट, परचेस, प्रोसेस, इंजिनिअरिंग, सुरक्षा, सिव्हिल तसंच स्टोअर विभागातर्फे देखील सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं आणि हा सत्कार सोहळा देखील विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. यावेळी मोटाळचे सरपंच कार्तिक पाटील, कुरनूरचे सरपंच व्यंकट मोरे, अभिजित गुंड, चुंगीचे युवा नेते राजू चव्हाण, कारखान्याचे फखरुद्दीन जहागीरदार, मुख्य शेती अधिकारी बालाजी पाटील, संपत अटकळे यांच्यासह कारखान्याच्या विविध विभागातील कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बावकरवाडी इथं पार पडलेल्या कार्यक्रमाला अण्णासाहेब पाटील, सुभाष राठोड, ज्ञानेश्वर जाधव, सुदाम कदम, विनायक पवार, सैपन टक्के, समर्थ माळगे, अर्जुन भरमशेट्टी, युवराज बाणेगाव, श्रीशैल बावकर, भीमाशंकर दुलंगे, स्वामीनाथ टाके, राजेंद्र पाटील, खंडेराव भोसले, दत्तात्रय साखरे, सिद्धाराम स्थावरमठ, सायबण्णप्पा ममाणे, राहुल सत्रे यांच्यासह स्वामीनाथ जाधव, भगवान जाधव, प्रकाश जाधव, हनुमंत बावकर, सुरेश इंगोले यांच्यासह इतर मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. खरं तर यावेळी gokul शुगरला मोठ्या प्रमाणात ऊस येत आहे. आतापर्यंत 3.5 लाख मेट्रिक टन ऊसाचं गाळप झालेलं आहे. 7 लाखापेक्षा अधिक गाळप करण्याचा मानस कारखान्याचे चेअरमन दत्ता शिंदे यांचा आहे आणि त्या दृष्टीनं कारखान्याची वाटचाल देखील सुरू आहे. ऊसाची बिलं देखील वेळेत देण्याचा प्रयत्न यावर्षी gokul शुगरने केलेला आहे. त्यामुळे कारखान्याला मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांकडून सहकार्य मिळत आहे.
एक महत्त्वाची बातमी आहे, gokul शुगरचे व्हाईस चेअरमन विशाल शिंदे यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. त्याची दृश्य आपण बघतोय. कारखाना कार्यस्थळावर जो कार्यक्रम पार पडला त्यावेळची दृश्य आपण बघतोय. शिंदे परिवारानं नेहमीच शेतकऱ्यांच्या दृष्टीनं विविध उपक्रम चालू केलेले आहेत आणि त्या उपक्रमाचा एक भाग म्हणूनच 6000 ऊसतोड कामगारांना ब्लँकेटचं वाटप करून हा वाढदिवस अनोख्या पद्धतीनं साजरा केला. या अनोख्या उपक्रमामुळे ऊसतोड कामगारांच्या चेहऱ्यावर देखील आनंद दिसून आला. कारखान्याच्या शेती विभागातर्फे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आपण पाहताय विश्व न्यूज मराठी. सकाळचे 9 वाजलेले आहेत.
ताज्या बातम्यांसाठी आमच्या विश्व न्यूज मराठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि www.vishwanewsmarathi.com या संकेतस्थळालाही अवश्य भेट द्या. तसेच आमच्या सोशल मीडियावरील प्लॅटफॉर्म ही अवश्य फॉलो करा.